तर नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज शेतीची गरज असणारे पॉवर विडर आणि पॉवर विडरला लागणारे जे अटॅचमेंट आहेत ते नवक्रांती ॲग्रो पंढरपूरमध्ये आपल्याकडे घेण्यासाठी आज फौजी आलेत आणि त्यांच्याकडून आपण आपलं ॲड्रेस डिटेल सांगा थोडे.
मी म्हसवड बसून वडजलला राहणार आहे, 18 किलोमीटर म्हसवड बसून.
आपलं नाव.
तर माझं नाव आहे भीमराव महादेव कारंडे, कारंडेवाडीचा. आणि बऱ्याच वेळा मी सरांचा व्हिडिओ बघत होतो, पण कसं होतं, घ्यायचं म्हटलं तर त्यावेळेस वेळ नसल्यामुळं अवेळी अवेळी मी घेतलं ना आतापर्यंत. आणि आज योगायोगा पंढरपुराचं दर्शन घेतलं, पण जाता जाता म्हणलं जाऊन यावं, तर त्यांच्या जुन्या दुकानातनं गेलो, त्यांनी सांगितलं इथं जावा गोडाऊनमध्ये, तुम्हाला पाहिजे ती वस्तू मिळते. आणि माझ्या मनाची इच्छा होती ती वस्तू मी आज खरेदी केलेली आहे. आणि त्यासाठी मॅडमला पण म्हणलं हे कसं आहे, एकदा असा वस्तू आपल्यात कधी पण कामाला मी असो किंवा नसेल काय तर काय प्रॉब्लेम नाही, म्हणून हे वस्तू मी खरेदी केली. आणि मुलांना पण वाटलं की आपण शेतीची आवड असावी, वस्तू असल्यावर बघून मुलाला पण शेतीची आवड होती. असं आहे, आपल्याकडे वस्तू नसेल तर म्हणून कोण करायचे पण शेती मागत नाही आता चालू स्थितीमध्ये.
आता खरी परिस्थिती पाहता तुम्ही सर्व्हिसला असता, खरं तर आपल्या ताईचं इथं शेतीचं बघता, तुम्हीच बघता ना शेतीचं.
हं.
आपलं नाव आणि थोडंसं सांगा परिचय, काय शेतीविषयी तुम्ही आता काय शेतीत काय केलं आता तुमच्या?
आता करणार आहे, आता म्हणजे आता पेरणी चालू करणार आहे, भात भात लावणार आहे.
अच्छा, भात लावणार आहे आपण.
हां.
पहिलेच आहे आमचं भाताचं नियोजन, भाताचं बी आणले आम्ही कोल्हापूरवरून,
माझं नाव
बरं,
हां.
आता बी बी उगवले, पण आमच्याकडे रोटर करायला कुठं जे हे नाही सुविधा, मोठं
म्हणजे पहिला प्रयोग तुम्ही करता. हां, म्हणजे जी भात
म्हणून घ्यायचं आहे.
ट्रॅक्टर आहेत, मोठं ट्रॅक्टर काय चालू शकत नाही आपल्याकडं.
शेती. अच्छा अच्छा,
आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मी असा प्लॅन केला, म्हणून त्या हिशोबाने ही आपण
घ्यायला तुम्ही.
हां.
हे केलं असं आहे.
आणि आपल्या दीदीचं पण नाव जाणून घेऊ. काय दिदू नाव तुझं?
संजीवनी भीमराव कारंडे.
शेती करते का तू? करते, मदत करते?
हो.
हो. तुमचं?
सदबी भीमराव कारंडे.
तर बघा, असे सहकुटुंब सहपरिवार आपल्या भेटीसाठी आलेत आणि पूर्ण पॉवर विडर त्यांनी परचेस केलेलं आहे, पूर्ण किट. तर आता पॉवर विडर बरोबर काय काय येतं मी नेहमी सांगत असतो व्हिडिओमध्ये. हा डिझेलच्या वासावर चालणारा हा 7 HPचा पॉवर विडर आहे. तर ह्या 32 ब्लेडचा ॲडजस्टेबल रोटावेटर आहे, म्हणजे कमी जास्त करता येतो. तर आयर्न व्हील म्हणजे चाकाचे वजन जर तुम्ही बघितलं तर एका चाकाचं वजन 11 किलो, असे 2 चाकं आणि फन पाळी 2 कोळपे, शिवाय हा रेझर म्हणजे माती लावण्याचा. हे पूर्ण किट आपण आज त्यांना देत आहे. त्यांनी परचेस केलेलं आहे, आज गाडी पण त्यांनी घेऊन आले. आणि तर मित्रांनो, तुम्हालाही अशा प्रकारच्या वस्तू पाहिजे असतील तर नक्की नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला व्हिजिट द्या आणि चॅनलमध्ये जर नवीन असाल तर सबस्क्राईब.